वाट पाहतो भक्तांची लागे आषाढी चाहूल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. आई बापाच्या सेवेत मग्न झाला पुंडलिक, खरी ईश्वर भक्ती ही आहे जगी थोर एक. वीट दिली देवाला त्याला चकित ते केलं, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढी चाहूल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. माझे माहेर पंढरी संतवाणी अशी थोर, जनाईन धरिला तो विठू पंढरीचा चोर. ताट पुढे भोजनाचं नामदेवाने ठेविलं, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढी चाहूल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. संत ज्ञानोबा मुक्ताई सावता माळी एकनाथ, कान्होपात्रा चोखोबा रंगले भक्ती पंथात. झाली युगे 28 ब्रह्मस्वरूप पाहिलं, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढी चाहूल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल.